तर चला मित्रांनो, आज जाऊयात आपण वीस वर्षाची छत्री घेऊन आपल्या नाचणीमध्ये नाचणी लावायला. तर बघा नाचणीमध्ये आलं, हा बघा इथे बेनतोय, गवत वगैरे झाले ते काढतोय. आणि बघा ना तरवा कसा झालेला आहे, आपला ब्लॉग वगैरे मोठा बघितला असेल तर. हे बघा इथे आव्हान काढतायत, म्हणजे तो रुजलेली जी नाचणीची झाड आहे ती आता काढून घेणार आहेत आणि त्याची आता मूठ बांधणार आहे. ती कशी मूठ बांधतात ते सुद्धा दाखवतो आणि नंतर आपली लावणीची व्हिडिओ आहे, mini vlog आहे. ही बघा अशी ते ग काढून घेतात नाचणीचे आणि अशी मूठ बांधतात, मग नंतर आपल्याला नाचणी लावायला घ्यायला बरं पडतं. बघा असे ठोंबे मारून त्यामध्ये आता खत टाकणार, जे ठोंबे मारून जे होल पडतात त्यामध्ये खत टाकणार आणि नाचणीची रोपं त्याच्यात लावून घेणार. अशी आपली नाचणीची नाचणी लावणीची व्हिडिओ होती. तर चला आता नाचणी वगैरे लावून आता खूप पाऊससुद्धा पडतोय आणि मी निघालो आता घरी. तर thank you, इथेच व्हिडिओ स्टॉप करतोय.